मी अश्विनी आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. तर आजचा ना व्हिडिओ असणार आहे, काही काहींच्या लक्षात आला असेल हा व्ह्यू बघून, बरेच जण इथे गेलेलेही असतील. तर गेस्ट करा कुठला हा व्हिडिओ आहे. तर हा व्हिडिओ आहे कोल्हापूर कण्हेरी मठ येथील. तर पाहू शकताय खूप छान असं इथला हा मठ आहे. पाहण्यासाठी खूप लोक आलेली आहेत. त्यानंतर ही शाळेतील विद्यार्थी पण इथे आलेले आहेत.
ते येताना बघू ना, पहिलं आतमध्ये जाऊ ना, गर्दी होईल परत.
लांबून लांबून अगदी इथे सहली येतात आणि खूप छान असा मठ आहे.
एंट्रीचं विचारा ना इथं. हं?
तर अक्षरशः पूर्ण एक दिवस इथे फिरलं तरीही कमी पडेल, इतकं मोठा म्हणजे परिसर आहे इथला.
थांबा, तुम्ही नाही थांबा. ह्याला विचारा, पाठ हे कुठं एंट्री, कुठं एंट्री?
तर आम्हाला थोडासा म्हणजे इतका वेळ नव्हता, आम्हाला खूप फिरायचं होतं बाकी ठिकाणी पण, त्याच्यामुळे इतकं काही पाहता आलं नाही.
एवढं मोठं नको करू.
पण खूप छान असा हा परिसर आहे. नक्की तुम्ही व्हिडिओला कंटिन्यू राहा आणि शेवटपर्यंत व्हिडिओ हा बघत राहा. छान असं तुम्हाला इथं ज्या आपल्या जुन्या जुन्या ज्या परंपरा होत्या, जुने जी दुकानं होती, जुनं जे बाजारपेठा होत्या, सगळ्याचं इथं छान असं तुम्हाला दर्शन होणार आहे. तर तिकिटाची प्राईज इथे खूप म्हणजे आहे, जास्त प्रमाणात असं इथं तिकीट आहे. तर पहिलं तिकीट इथं कमी होतं, तर आता कोरोनाच्या नंतर वाटतं वाढलं आहे. तर प्रति व्यक्ती 200 रुपये तिकीट आहे आणि लहान मुलं असतील तर त्यांच्यासाठी 100 रुपये आहे. पैसे वसूल होतात त्याचा काही प्रश्न नाही, परंतु काय होतं, सर्वसामान्यांना हे पेलवणारं म्हणजे पेलवणारं पाहिजे.
चालू आहे की.
त्यानंतर आतमध्ये सगळीच व्यवस्था केलेली आहे छान अशी, सगळ्या प्रकारचं म्हणजे नाश्ता वगैरे, म्हणजे बाहेर अशी गरज नाही.
अरे थांब ना, तिथं उभी राहा ना नीट.
एकदा घुसलं की दिवसभर आपण तिथे छान असं पाहू शकतो. थोडासा आमच्याकडं वेळ कमी होता, वेळेअभावी आम्ही थोडंसं पाहायला हे केलं, पण छान आहे.
अरे काय,
तुम्ही परिसर बघून तुमच्या लक्षात येतच असेल की किती भव्य दिव्य हा असा परिसर इथला आहे.
तू इकडं कुठं चालली आहे? काय यार.
तर छान इथं कटिंग वगैरे केलेली आहे. तर व्हिडिओ मी पूर्ण अगदी पहिल्यापासून शेवटपर्यंत असा व्हिडिओ घेतलेला आहे.
होय,
व्हिडिओ खूप मोठा होणार आहे, त्यामुळे मी जवळजवळ ह्याचे 2-3 पार्ट असे बनवलेले आहेत.
सर्कल आहे सर्कल.
तर नक्की पहा आपल्या यूट्यूब चॅनलवर ही व्हिडिओ. तर तुम्हाला पूर्ण म्हणजे अगदी घर बसल्या हे दर्शन होणार आहे सगळं. तर सगळं असं इथं छान भव्य दिव्य म्हणजे खरंच खूपच सुंदर आहे आणि खूप गर्दी होते इथं, अगदी खूप लोक येतात.
अरे तू कुठं चालली आहे अश्विनी? अय अरे काय यार.
तर मस्त परिसर आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तर अगदी म्हणजे कुठंच असं हे नाही आहे.
केला चालू मला काय सांगायला लागत का?
तर हे जे तुम्हाला बाण दाखवलेले आहेत, तर ह्या बाणाप्रमाणे आपल्याला आतमध्ये गेल्याच्या नंतर जायचं आहे. ह्या बाणाप्रमाणे आपण सगळा हा एरिया पाहू शकतो.
तिकडून एंट्री आहे, एंट्री तिकडून आहे.
अगदी कोणाला न विचारता त्या बाणाप्रमाणे आपण म्हणजे काहीच आपलं मिसिंग होणार नाही.
ज्याला माहिती ना त्याने पुढे पुढे चालायचं.
सगळं आपल्याला व्यवस्थित पाहता येईल असा हा एरिया आहे. तर आता हा इकडं गार्डन झाल्याच्या नंतर हे आहे. तर पहा या इतक्या मोठ्या मोठ्या मूर्ती आणि खूप अक्षरशः म्हणजे हुबेहूब बनवलेले आहे. बनाना, अननस, सीताफळ, सगळ्या प्रकारची फळं इथे छान अशी पहा त्याच्यामध्ये झाडं लावलेली आहेत. तर इतका म्हणजे अक्षरशः बाहेरच इतकं खूप काही फिरण्यासारखं आहे आणि आतमध्ये तर आपल्याला अजून एंट्री करायची आहे. तर पहा इथं आम्ही पाहत होतो. तर इथं पहा हे ना कोल्हापूर चपला आहे. कोल्हापूर मधील ठिकाण असल्यामुळे तो कोल्हापूर चपला वगैरे आहेत. तर हे कण्हेरी मठ वगैरे हे काय आहे हे मी तुम्हाला थोडक्यात व्हिडिओतून सांगण्याचा प्रयत्न करते. तर व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा आणि ज्यांनी कोणी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला असेच कंटिन्यू राहा. तर किती प्रतिकृती हुबेहूब आहेत पहा, तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून पाहायलाच मिळेल. अगदी सगळ्या म्हणजे इथं इतका मेंटेनन्स पण इथं असतो आणि खूप सारं म्हणजे असं हे असतं. तर अक्षरशः म्हणजे खूप सारे तिथे लोकं आहेत, लेबर लोकं, आणि खूप छान असं मेंटेनन्स आहे. स्वच्छताही तितकीच आहे. झाडांचं कटिंग तुम्ही पाहू शकताय. अगदी म्हणजे कुठंच असं म्हणजे हे नाही आहे. अक्षरशः मला तर इतकं आवडलं. जर आपण आतमध्ये गेलो तर पैसे तर वसूल होतातच, पण म्हणजे खूप असं वेगळं काही बघायला मिळतं. आणि म्हणजे जर कोल्हापूर ट्रिप जर कोणाला करायची असेल तर तुम्ही कोल्हापूरला जाणार असेल तर नक्की हा परिसर बघा. अगदी कोल्हापूरपासून 20-22 किलोमीटरवर आहे. आपण कोल्हापूरमध्ये जाऊन अंबाबाईचं दर्शन घेतल्यानंतर आपण हे पाहू शकता. त्यानंतर आपण शाहू पॅलेस पाहू शकतो. त्यानंतर रंकाळा आहे, तर रंकाळा वगैरे आपण ते रात्रीच्या वेळी छान त्याचं हे होतं. तर ह्या गोष्टी आपण तिथे गेल्याच्या नंतर पाहू शकतो. त्यानंतर ज्योतिबा आहे, खूप अशी पन्हाळागड आहे, खूप सारं असं बघण्यासारखं आहे. तर दोन दिवसाची जर आपली ट्रिप असेल तर त्यामध्ये हे सगळं काही पाहून होतं. तर हा जरा बघा झुलता पूल आहे, खूप छान वाटतंय त्याच्यावरून म्हणजे जाताना वगैरे. तर आजूबाजूचा परिसर पाहून तुमच्या लक्षात आलंच असेल का किती छान असं इथलं हे आहे. पाणी भरपूर प्रमाणात लागत असेल तिथे गेल्याच्या नंतर. तर ही पहा, ही खूप मोठी अशी मगर दाखवलेली आहे आणि त्याच्यामध्ये छोटंसं असं त्यांचं हॉटेल वगैरे आहे. तर छान अशा गोष्टी इथे आपल्याला पाहायला मिळालेल्या आहेत. तर आपले 3 पार्टमध्ये हे व्हिडिओ येतात आहेत, कारण खूप मोठा असा व्हिडिओ होतो आणि पूर्णपणे सगळं मी व्यवस्थित असं म्हणजे शूट घेतलेलं आहे. तुम्हाला काहीच मिसिंग होणार नाही, सगळं पाहायला मिळेल. तर पाहत राहा कंटिन्यू. आतमध्ये पण जे काही आहे मिररचे वगैरे हे आहेत, अजून काही जे आहेत, तर तिथे पण आपल्याला गेलं तर तिकीट द्यावं लागतं आणि तेही मुलांसाठी खूप बेस्ट आहे पाहण्यासाठी. तर मुलांना अगदी जुन्या आपल्या जे हे असतात त्याचं इथं गेल्याच्यानंतर खरोखर असं दर्शन होतं आहे. तर छान एरिया आहे. जर कोणाला ट्रिप काढायची असेल तर तुम्ही नक्की कोल्हापूरला गेला असेल किंवा कोल्हापूरमध्ये म्हणजे इकडून जे कोल्हापूरसाठी जात असतील तर त्यांनी नक्की कण्हेरी मठ करावा. आणि कण्हेरी मठ फिरण्यासाठी अगदी म्हणजे 5-6 तास तर कंटिन्यू तुम्ही धरायचेच. तर आम्ही म्हणजे आम्हाला थोडासा वेळ कमी पडला, त्या अभावी आम्ही फास्ट थोडंसं केलं, पण छान आहे, सगळं पाहायला मिळतं. आणि आतमध्ये गेल्याच्यानंतर आपलं जे तिकीट होतं ते जवळजवळ 4 वेळा क्रॉस चेक होतं, म्हणजे अगदी जिथं जाईल तिथं म्हणजे हे पहा अशा पद्धतीने ते तिकीट आहेत. छान असं आतमध्ये बघण्यासारखं आहे. तर पहा व्हिडिओला असंच कंटिन्यू राहा. तर आहे ना कण्हेरी आहे ना हे कोल्हापूरच्या दक्षिणेला आहे ना 12 किलोमीटर अंतरावर गाव आहे. आणि सिद्धिगिरी म्हणजे तो ह्या गावात आहे ना सिद्धिगिरी मठ आहे, म्हणूनच त्याला कण्हेरी मठ असं नाव पण पडलेलं आहे. त्यानंतर आहे ना म्हणजे इथं ना आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी, बाबा रामदेव यांच्यासारख्या अनेकांनी या मठाच्या कामाचे म्हणजे वेळोवेळी कौतुक केलेले आहे. आणि केंद्रीय मंत्री वगैरे अक्षरशः प्रत्यक्ष त्यांनी भेटी पण दिलेल्या आहेत. इथे इतकं छान हा मठ खूप छान असा भव्य दिव्य असं मठ आहे, म्हणजे खूपच छान आहे. मला तर फारच आवडलेला आहे. तर पहाटे 5 वाजता, सकाळी 11 वाजता, दुपारी 2 वाजता, संध्याकाळी 7 वाजता अशा दिवसातून चतुष्काल पूजा इथे होते. मंदिरात नित्य रुद्राभिषेक चालतो. इथं मंदिर आहे छान असं आपलं महादेवाचं. 11 ते 3 वाजेपर्यंत 12ही महिने इथं अन्नछत्र चालू असतं. म्हणजे तिथं महाप्रसाद आहे 11 ते 3 या वेळेमध्ये. मठाभोवती दगडी तटबंदी आहे पूर्णपणे. आणि इथं छान असा मोठा आतमध्ये मठ आहे आणि 300 एकरात पसरलेला हा संस्थान मठ असून धर्मप्रसार हा या मठाचा मूळ उद्देश आहे. म्हणजे 300 एकरामध्ये हे जवळजवळ मठ आहे. म्हणजे पहा तुम्ही कल्पना करू नाही शकणार किती मोठा असा हा मठ आहे. खूप असं मोठे मोठे हे आहेत. आणि इथे ना इथं आतमध्ये जर गेलं ना तर या हत्ती आहेत, तर ते ना कॉन्क्रीटचे दोन महाकाय हत्ती, तर तेच यात्रेकरूंचं म्हणजे जे कोणी येतं त्यांचे असं लक्ष वेधून घेतात. त्याच्यानंतर पायऱ्या उतरल्यानंतर महाकाय नंदी आहे, पिंडीच्या आकाराच्या छोट्या मंदिरात 25 फूट उंचीची शंकराची मूर्ती आहे. ती तर तुम्ही व्हिडिओ थ्रू पाहिलीच असेल. इतक्या मोठ्या मोठ्या इथं मूर्त्या आहेत. तर पाहू शकता ह्या ना हे जुन्या काळचे हे असायचे वैद्य वगैरे, ते कसे तपासायचे. त्याच्यानंतर जुन्या काळचं बाथरूम पण अगदी हुबेहूब दर्शविलेलं आहे ह्याच्यामध्ये. म्हणजे अक्षरशः असं वाटणारच नाही का, म्हणजे लांबून जर पाहिलं तर खरोखरच ही इथे व्यक्ती आहे का. तर हे कर्णपुराण जे जे काय आहे ते तिथं डिटेल्स त्यांनी दिलेले आहेत. आणि छान असं पहा, इकडे पण पहा मालिश चाललेली आहे केसांना म्हणजे जे काही जुन्या काळामध्ये हे असायचे त्या पद्धतीचं इथं पूर्णपणे आहे. आणि हेच म्हणजे ही तर आपली आत्ताशी सुरुवात आहे, त्याच्या पुढं पण तुम्ही जाऊन बघू शकताय. खूप छान असं म्हणजे अगदी म्हणजे प्रत्येक गोष्ट इथं ना अगदी काळजीपूर्वक त्याची काळजी घेऊनच केलेली आहे. कुठल्याही प्रकारची इथं हे नाही ठेवलेली. तुम्ही ना लास्टपर्यंत हा व्हिडिओ बघा, म्हणजे तुमच्या सगळं काही लक्षात येईल त्याच्यामध्ये. तर पहा इथं पाट शिपाईचं काम चाललेलं आहे.
पाठी पाय देतोय बघा ना इथं.
तर या पद्धतीने इथं पहा आणि छान असं आहे ना छोट असे टेबल केलेली आहेत, वरून झाडं आहेत. आणि ना आपले इथं कण्हेरी मठ जे संस्थान आहे ते भूकंप, महापूर, दुष्काळ अशा अनेक आहे ना नैसर्गिक आपत्तीमध्ये ना त्यांनी म्हणजे त्या सिद्धगिरी मठातर्फे ना खूप अशी मदत केलेली आहे त्यांनी.
चलो.
कोल्हापूर जिल्ह्यामध्ये म्हणजे हे हजारो लोकांना जेवण तर देतात, अन्नधान्य देतात, अशा प्रकारची ते मदत करतात.
कर्णपुरण. हा बघा ना, हे किती छान आंघोळ करतोय इथं.
आपत्तीच्या काळातही त्यांनी खूप सारी अशी मदत केलेली आहे.
अगं बाई, हे काय करतोय इथं? हे तर
तर ह्या मठात म्हणजे या मठातील उत्सव सगळ्या प्रकारे इथे उत्सव केले जातात.
वय म्हणजे हे सगळं स्टेप बाय स्टेप आहे. आता आंघोळ झाल्यावर हा काय गेला हे असे.
तर छान असे इथं उत्सव होतात सगळे.
मग कॅमेऱ्यात काही बोलणार नाहीये मी, त्याच्यात सगळं मी स्पीच करणार, व्हॉइस देणार आहे.
गुढीपाडवा, श्रावण सप्ताह, प्रतिमास पौर्णिमा, गुरुपौर्णिमा, गुरु आराधना या प्रकारचे उत्सव आपल्या ह्या येथे केले जातात. तर 200 स्वयंपूर्ण खेड्यांचा इथं प्रयोग केलेला आहे. शहरीकरणाचा तोटा समजून घेऊन इथं आपले म्हणजे खेडेगावाची कशी या होती जुन्या काळातली, आत्ताची तर नाही, जुन्या काळात कशा पद्धतीने लोकांना हे केलं जात होतं, कशी ट्रीटमेंट केली जायची, हे सगळं म्हणजे मुलांसाठी तर खरंच खूप बेस्ट ऑप्शन आहे. ह्या गोष्टी आपण काही अनुभवलेल्या आहेत, पण मुलांनी काही ह्या इतक्या अनुभवलेल्या नाही आहेत, त्याच्यामुळं तेही तर सविस्तर असं दाखवलेलं आहे. पहा, अगदी म्हणजे लोकांची तुम्ही गर्दी पाहू शकताय. सकाळी 9च्या दरम्यान आम्ही तिथे गेलेलो होतो, तर इतकी गर्दी आहे. तर त्यानंतर अक्षरशः जी इतकी गर्दी झाली की आम्हाला तिथून बाहेर निघतानाही खूप सारं असं अवघड होऊन गेलेलं होतं.
म्हणलं बस बस तिथं. चला.
तर आणि हे सगळे जे आहेत ना, हे कोरीव पुतळे वगैरे जे आहेत ना, हे सगळे म्हणजे ह्याच्यामध्ये केलेले आहेत, सिमेंट कॉन्क्रीटमध्ये तयार केलेले आहेत. तर 32 ऋषीमुनींचे सिमेंट कॉन्क्रीटमध्ये तयार केलेली कोरीव पुतळे आहेत. ऋषींची नावं आहेत, त्यांची विद्या आहे, त्यांची योगदान, सामान्य माणसाला ठाऊक नसलेली माहिती तिथे लिहिलेली पण आहे. आणि या एक पुढे गेल्याच्या नंतर ना एक गुहा लागते, तर त्या गुहेमधून आपण जेव्हा बाहेर पडणार ना, ते तर तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की पाहायला मिळेल. गुहेमधून बाहेर पडताना ना तिथं ना दोन्ही बाजूंना अशी तुम्हाला शेतं दिसतील, त्यामध्ये काम करणाऱ्या माणसांच्या प्रतिकृती दिसतात. धान्याची पेरणी तर अगदी धान्याची पेरणी करण्यापासून तर धान्य घरात येईपर्यंतच्या सर्व प्रक्रिया त्या प्रतिकृतीमधून दाखवलेल्या आहेत.
मगरच केवढी बघा ना.
शेतामध्ये बैल आहेत, गाया आहेत, म्हशी आहेत, जनावरांचा असणारा वावर आहे. लगोरी, सूरपारंब्या, लंगडे यांची प्रत्यक्ष दर्शन या प्रतिकृतीमधून आपल्याला तिथे दिसणार आहे.
ते टायरची बनवली.
तर तुम्ही ते पण पहा, तेही मी ठेवलेलं आहे. त्यानंतर आहे ना इतक्या म्हणजे इतके जिवंत देखावे आहेत पहा तुम्ही. इथं कुठल्याही प्रकारची सगळ्या प्रकारची इथं फुलझाडे आहेत, फळझाडे आहेत, वनस्पती आहेत, औषध उपयोगी ज्या वनस्पती असतात त्या देखील इथे आहेत, तेही तुम्ही पाहू शकता. छोटी अशी नर्सरी आहे. हे जे बाण दाखवलेत ना आहेत ना, त्या बाणाप्रमाणे फक्त आपल्याला तिथे फिरायचं आहे. ही सगळ्यांनी अशी काळजी घ्या येथे गेल्याच्या नंतर. त्यानंतर आपला व्हिडिओ हा कंटिन्यू राहील. इथे पाहू शकता ह्या ज्या झाडांपासून एक वाद्य कशी बनवलेली आहेत, तर छान असं कटिंग त्या झाडांचं केलेलं आहे.
हम्म? त्याचा दात बघ ना कसा दाखवलाय. फोटो मारू काय एक?
ह्याच्यामध्ये ना इकडच्या बाजूला पाहू शकताय तुम्ही, हे जे इथे जे बोलके हे दाखवलेले आहेत ना, तर ते सुद्धा आहे ना अगदी म्हणजे त्या ह्यानी
इकडून नाही ना फोटो चांगला येते अगं. व्हिडिओ छान आहे. काय ते मिशान बिशान किती ग पार जीव आणलाय जसं
त्यांच्या रडतानी हसतानी, परत रागावलेले, या प्रकारच्या त्यांच्या त्या त्यांचे मुखवटे तिथे आपल्याला बघायला मिळतील.
बदाम कसे बघ बदाम.
तर अशा पद्धतीने हा पूर्ण तुम्हाला डीप आणि डिटेल्स असा मी व्हिडिओ दिलेला आहे.
ते तिकडं चल वरती बघ काय आहे, तिथे जायचंय चल. अगं हे मला वाटतं डमरू गिटार असं आहे का ग हे?
ह्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं हे नाही आहे.
शिट्टी सारखं.
जे काही पूर्ण तिथं वास्तव आहे तेच मी सगळ्यांसमोर मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे.
बटरफ्लाय आहे.
आणि त्यानंतर आता आपण आतमध्ये जात आहे. तर आतमध्ये एंट्री करताना आहे ना, इथं मंदिरं खूप आहेत.
अजून वर जायचंय. विषारी झाडे, कोणत्याही झाडाला स्पर्श करू नका.
छान अशी इथे छोटीशी पहा नर्सरी आहे. तर नर्सरीमध्ये आहेत ना, जी अशी काटेरी झाडं होती की विषारी पण झाडं होती, काटेरी पण होती. पहा, प्रत्येक प्रकारचं तुम्हाला इथं झाड बघायला भेटेल. अगदी आपण कधीही न पाहिलेली ते झाडं आहेत. छान असं तुम्हाला इथं ते अनुभवायला मिळणार आहे. तर पहा किती छोटी छोटी आणि अगदी झाडांची म्हणजे किती छोट्या छोट्या कुंड्यांमध्ये ती लावलेली आहेत. मोठ्या कुंड्यांमधली मोठी झाडं आहेत. अशा पद्धतीने ते झाडं आहेत. त्यांचा खूप छान असा मेंटेनन्स आहे. तर सगळ्या झाडांमध्ये लाल माती ही आहे. लाल मातीमुळे काय होतं की झाडे चांगली येण्यास मदत होते. तर आत्ताच आहे ना, तिथे जे काही हेल्पर आहेत त्यांनी त्या झाडांना पाणी वगैरे घातलेलं आहे. वरून थोडंसं असं आच्छादन आहे आणि खूप अशी मोठी इथे ही नर्सरी आहे. सगळ्या प्रकारची जी आपण कधीही न पाहिलेली तुम्हाला झाडे इथं पाहायला मिळतील. आणि प्रत्येक ठिकाणी ज्या काही टिप्स दिलेल्या आहेत त्याही आपल्याला फॉलो करायच्या आहेत. तर प्रत्येक गोष्ट ही ते बारकाईने पाहण्यासारखी आहे. पुढं गेल्याच्या नंतर आता तुम्हाला छोटीशी आपली ही नर्सरी इथं संपल्याच्या नंतर वेगवेगळ्या प्रकारची फुलझाडं वगैरे पण दिसतील. आणि त्यानंतर आपण आता आतमध्ये प्रवेश करत आहे. तर ते तर खूप छान असं बघण्यासारखं, म्हणजे अगदी मनमोहित करण्यासारखं असं हे तर दृश्य आहे. म्हणजे खूपच मला तर इतकं आवडलं ना, म्हणजे छान मस्त. त्यानंतर आहे ना, ह्या व्हिडिओला तुम्ही आता कंटिन्यू राहा, शेवटपर्यंत पहा. अगदी कुठंच मिस करू नका. घर बसल्या तुम्हाला कन्हेरी मठाचं दर्शन इथून ह्या व्हिडिओच्या मार्फत होणार आहे. तर चला.